Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, 2 दिवसापासून तुम्ही मकर संक्रांतीचे व्हिडिओ बघता आहात आणि आजचा व्हिडिओ मात्र थोडासा स्पेशल असा आहे. मी ॲज अ डोळे म्हणून आईला आणि काजलला हळदी कुंकू लावत होती, तर थोडासा इमोशनलचा सीन होता आणि आई पप्पांनी पण आम्हाला तिळगुळ वगैरे दिलं, साडी वगैरे दिली. तर त्याच्यामुळे आणि माहिती का, संक्रांत असल्यामुळे उखाणे घ्यावे लागतात. आम्ही दोघांनी 2 उखाणे घेतले, तेही स्वतःच्या मनाने त्यात त्यात म्हणजे वेळेवर बनवून. सो तेही बघा, खूप मस्ती असा मजा असा व्हिडिओ आजचा. सो स्टे ट्यून.
नाही सुचत आहे यार.
जे सुचलं आता ते घ्यावं लागेल, जे असेल ते.
पण हे सगळं सोडून मी कसं जाऊ?
मकर संक्रांतीचं काहीतरी घ्यायचं होतं, पण काय जमाना मला.
जे सुचेल, जे लग्नात घेतले ते घेतलं चालेल. काय हा, तो उखाणा घेतो, ऐका. जे सुचेल ते घे बाळा, पटापट.
हा, थांबा, शांत झालं.
ते आता तोच घेतो मी आता.
हा, घ्या घ्या, जे असेल ते ऐक, उखाणा घेतो.
8 महिन्याचा विरह होता खूप. अबोलीने आयुष्याला आलं नवं रूप.
अबोलीमुळे आयुष्याला आलं नवं रूप.
तेच ना मग, अबोलीमुळे आयुष्याला आलं नवं रूप.
हा, बरोबर बरोबर.
आणि अबोलीने काय घेतलं?
संक्रांतीच्या दिवशी तुम्ही त्या ग्रह दिवशी जोडला होतं.
मला आठवत नाही. हा.
तसं संक्रांत जोडून द्यायचं.
वाटेत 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 खडे साखरेचे खडे.
नाही जमत आहे मला.
नाही होत का?
देवा पुढे असं होतं.
हा.
तुला कसं आठवलं? माझ्यासाठी घ्यायचं होतं.
बरं, जो घेतोय त्याला घेऊन जाणार आहे, असं नाही चालत काही. ऐका ना आता.
सेम नाही घ्यायचं शेवटचं दुसरं.
हा, नाही, शेवटचं सेम आहे.
नाही नाही नाही, सेम नाही घ्यायचं बघा ना, शेवटचं माझं आहे ते.
जा रे भाऊ, जा रे.
नाही नाही नाही, असं नाही.
ऐका ऐका.
असं नाही भाऊ.
ए, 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 चला स्टार्ट करा. ऐका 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 ऐका.
हा.
सासर माहेरचे सगळे जण आहेत माझे खूप हौशी. प्रतिग्रामाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. घ्या, हे बा, सगळेजण कसे कॅमेरामॅन लगेच उभे आहेत, वाट बघताय कधी घेताय जावाय बापू. हा घ्या.
नंतर तुम्ही एक नाव घेतलं तर रचिता दोन नाव घेतलं.
ए बा, बस, माझा संपलाय कोटा, माझा संपलाय कोटा. ते का लाडू काय सारखे का?
हा, घेऊ का?
हा हा.
उंच उंच आकाशात पतंग उडतो आज, पतंग उडतो. रचिताचं नाव मकर संक्रांती दिवशी घेतो.
हा, आता जमलाय, घेऊन जमलंय जमलंय जमलंय.
100% ChatGPT नाही केलंय, थोडंफार मी माझं लावलं.
बरं बरं बरं, गुड गुड.
आता एक नाव तुम्ही घे.
अरे झालंय माझं.
तुझं दोन वेळा असतं.
नाही, एक नाव घे.
माझं दोनदा घेतलं मी.
आवली पण लग्नाला.
थांबा आता, शांबा आता आठवू द्या.
बोल नको.
मी आली आहे माहेरी आणि सगळेजण आहे हौशी. शंभूची आहे आत्या आणि बऱ्याच जणांची आहे मावशी. प्रतिग्रामाचं नाव घेते आज आहे संक्रांतीच्या दिवशी. नाही, प्रतिग्रामाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
हा, बरोबर.
मस्त.
थांबा थांबा, परत परत परत.
हा, थांब.
उन्हाळ्यात जळगावला असतो 45 वर पारा.
हा.
रमेश रावांचं नाव घेते झुके गणेश सारा.
आता वहिनी, वहिनी मस्त घेतात आपण.
येतो का?
हा, कमॉन.
या पण घरी.
हो.
यश मिळवण्यासाठी कष्ट करावे लागतात फार कसून. नितेश रावांची माझी ओळख आहे फार लहानपणापासून.
आते बहीण मामी बहीण नाही बरं का हे.
म्हणून ओळख आहे.
आम्ही 4 वर्ष झालेच ओळखतोय ना. तुझी पण ओळख होती भुसावळला यायचं म्हणजे अंकुर तुझ्याकडे.
आ.
थोडं लावायचं का थपकन थोडं?
हा, थोडस लावलंय.
थोडं थोडं बेटा, थोडं लाव. तो बुचकून नाही.
अगदी वरच्या वर हा.
गेट वाजलं बरं का परत बघता का जरा?
नाही नाही, गेट नाही वाजत.
आपला नाही आहे का भाऊ? भाऊ पण त्या उदबत्तीचा घर खेळतोय.
घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
कोणाला सांगू?
माशी.
नाही, काजलच्या हातात उडी दिली नाही, इकडे पाहते ती.
नाही, पहिले माझ्याकडे चालत तिळगुळ घ्या, गोड.
नाही, काजलला सांगायची हिंमत नाही तिची की गोड गोड बोला.
नाही नाही, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
माहिती नाही.
ते कठीण आहे का?
दादाने तर अगदी नुसती तीळ ठेवली.
आणि स्वतःबद्दल काय?
नाही, मी गोडच बोलते.
अरे बापरे,
हा बाई.
ओ my God.
काही दिवसांनी तुला साखर कारखाना उघडावा लागेल.
हो ना.
जास्त होऊन जाईल साखर.
आत्ताच झाले जास्त.
काय?
<laughs>
हे घ्या.
हे नको करू वेडेपणा.
घ्या.
थांब.
हे काय?
काय आहे? मी पण विचार.
हळदी कुंकू दाखव उघड.
फुल आहे का?
हा, फुल आहे.
पानं असतात.
पान आहे.
पान आहे, पण त्याच्यात हळदी कुंकू आहे.
पहिल्या वर्षी
अच्छा,
कुंकू लुटायचं असतं ना.
लग्नानंतरच्या पहिल्या वर्षी हळदी कुंकूच लुटतात.
द्यायचं हा.
अच्छा.
समजलं?
ओके.
म्हणून हे हळदी कुंकू आहे पानामध्ये.
आता हे ओटी, ओटीच म्हणतात ना याला?
हो, ओटी बेटा ती.
आई अबोली शिकून घे सगळं हा.
लक्ष दे बेटा.
भाऊ महाराज आहे ना ते.
तुझे
गजानन महाराज आहे, ठेव.
नमस्कार करा.
केला.
आता तिळगुळच्या पप्पांनाही नमस्कार करून घ्या.
काय करतोय रे?
दादा.
चला.
आता नाही उठायचं.
मी सगळ्यांना तिळगुळ दिलं.
खाऊ नको ना.
हातात घे फक्त, खाऊ नको.
केला पाहिजे.
हे फक्त हातात द्या करता दिलंय. काय करता नाही.
हा रील होऊ शकतो, हाच रील होऊ शकतो.
आडवं का करते?
कारण हा ब्लॉग आहे.
घ्या.
हे घे बाप्पा, संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, तुला चांगला खूप खूप शुभ आशीर्वाद.
आणि बोल हो नाही काही. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो.
नाटकी.
संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, तुम्हाला
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
तिळगुळ घ्या आणि प्लीज गोड बोला.
प्लीज गोड बोल.
हे गोड बोला. मी
ये बाई, ये बाई.
आईला दे, आईला दे.
अबोली, तुला बोललं ना, तिळगुळ घे आणि प्लीज गोड बोल माझ्याशी.
तू तिळगुळ दिला नाही मला, कशी गोड बोलू सांग बरं. असं नाही द्यायचं असतं, व्यवस्थित हातात द्यायचं असतं.
बरं.
काजल पण ठसठशीत लावते एकदम.
काजलचं काम म्हणजे काय?
प्रेमच तेवढे.
कुंकू लावते म्हणजे ती बाई त्याचं मागे
काय मागे जाते बाई. काही जातं अंगाचं बाई मागे जाते म्हणे.
बाई मागे सरकली पाहिजे.
ठसठशीत.
पण अबोली मागे नाही जाऊ शकत. आबोलीचा मराठी बाणा जास्त छाती.
गुळ घे, चांगली राहा, चांगलं बोल.
गोड बोल.
गोड बोल.
गोड बोलते ना.
मी गोडच बोलते, त्याच्यामुळे गरज नाही पडली तिला म्हणायची.
तू तिला सांग.
घे ग, सरको ना ते द्यायचे मला.
हे ठेवून दे.
ठेवून दे ना ते.
मी 4-5 खाल्ला तर गरम पडेल.
नको खाऊ, मी पण नाही खात, गरम असतात ते. तुझ्या नवीन हो, नाही हातात घे.
हातात द्यायचं का?
नवीन घरात उदबत्ती लाव.
हो, आणि छान सुवास दररोज.
ह्याच्यासाठीच वाट बघत होती ना तू? ही म्हणलेली मला भेटतंय की नाही, हिने आतमधूनच सेटिंग लावून ठेवली होती.
सगळे यायच्या आधीच मी म्हटलं का गं, मला हे मिळेल का नाही? ती म्हणे अगं ऑफकोर्स.
नाही, मला एक देऊन द्या म्हणे.
नाही, तो म्हणजे ते आतूनच सेटिंग लावून ठेवली होती ना.
लपवून ठेवलं होतं का?
नाही, आधीच ती म्हणे मला एक देऊन द्या म्हणे, तुझा भरोसा नाही मला देणार नाही. म्हटलं का ते कुंकू लावून तुला देणार नाही का?
तिच्यासाठी राहणार नाही म्हणून.
काजलवरती किती विश्वास आहे माझा, बघितलं?
तिच्यासाठी तिने आतमधून सेटिंग लावून ठेवली होती की एक माझ्यासाठी ठेव, राहू दे म्हणून.
लपवून ठेवलं की नंतर ते
हे माझं आहे ते फक्त.
काय दिलं तुला दाखव.
त्याच्यावर छान ओम लिहिलंय, स्वस्तिक काढलंय आणि छान म्हणजे उदबत्ती लावून मस्त वाटेल, वास मस्त आहे. मी चॉईस केलाय, ते माझी चॉईस आहे.
छान.
मग तुला एक मिळालंच पाहिजे.
दिलं मग दिलं.
खाली बसले की जरा हे वाटत.
काय वाटतं? कमी छोटी वाटली अजून.
चला दे उगाच फालतूची गप्पा.
गोड घ्या, गोड गोड बोला, गोड बोला.
मी गोडच बोलते हो.
गोड बोला म्हणजे गोडच बोलायचं असतं, नुसतं गोड खायला नसतं घालायचं.
घ्या.
नाही, मला नको, तुम्हाला गोड बोलण्यासाठी दिले ते.
मी गोड बोलते, पाक गळतो माझ्या तोंडातून पाक.
अगो बाई.
अरे म्हटलं साला मुंग्या का बरं लागल्या?
माझा भाऊ
तिथे किती मुंग्या झाल्या त्या घरात?
अरे मुंगळे लागले तिथे, मुंगळे पण ते
खडू आणा घालून, खडू आणा, चावतील कोणाला. वडी द्या वडी.
द्या वडी.
आओ पप्पा, चला द्या आम्हाला.
आता कोणाला देऊ पहिले?
द्या मोठा.
जावायला तुमच्या.
तिला दे.
ज्याला गोड बोलायची आवश्यकता त्याला द्या.
हिला दे. मी तर गोडच बोलतो.
नाही, तिलाही देतो, जावयाचा मान पहिले ना.
जावायला गोड बोलायचं असतं का
हेच मला ऐकायचं होतं.
जावायला गोड बोलायची गरज असते. पोरगी
पप्पा पप्पा.
वा, मान्य केलं पण व्हिडिओ आला का नाही?
अरे shit, खरं बोललो मी.
पण व्हिडिओ आला नाही यार.
व्हिडिओ लावता म्हणून मी बोललो.
हे घ्या.
चला.
चला.
चला आडवं कर ना, आडवं कर आपा.
हा प्रतीकराव, पहिला तुमचा संक्रांतचा सण, सगळे सुखी राहा, आरोग्यवान भव, यशोवान भव,
हो,
नारळ ठेवा त्याच्यावर पप्पा, नारळ ठेवा त्याच्यावर,
मेधावान भव.
नाही, दागिने घालायचे आहेत.
हातावर द्यायचं असतं ना.
त्याला बाजूबंद लावायचंय आपल्याला अजून.
हे बरोबर,
हा, हे बरोबर
बरोबर आहे पप्पा.
हेच बरोबर टोक धरा.
असंच आहे.
जरा
संक्रांतीची वाटी द्या.
हा बसा बसा प्रतीक, बसला तुला फोटो काढता येईल मला. अबोली तू थोडी पुढे ये आणि पप्पा आईला म्हणा तुम्ही पण थोडं पुढे या.
हे वाटी दे.
आबोलीकडे सर, आबोलीकडे.
पुढे पुढे आबोलीकडे. अबोली तू खाली बस, खाली बस.
आई, आम्ही दोघी असे येतो.
नाही खालीच बस, ते हाताला हात लावला धरली त्याच्या बरोबर.
आई पुढे सरक.
मला ऑकवर्ड वाटेल ना.
हा बस इकडे बा, इकडे बा जागांनी.
वाटी दिली का?
हो धरता घ्या ना पप्पा त्याच्या.
चला प्रतीकराव, हा
प्रतीक धर, प्रतीक धर.
प्रतीक
तुमचा पहिला आता संक्रांतीचा सण हा सुखा समाधानाचा, भरभराटीचा आणि आरोग्यदायी जावो.
फोटो काढून घे.
Thank you, thank you, thank you.
आमचा आशीर्वाद आहे.
देव तुम्हाला बळ देव.
तुला बसवलं मी.
सगळ्या नवरा बायकोची गडबड असते. काय
बघा बोले असं लावायचं आधी थोडं.
हा, लावलं लावलं.
अगं
बस बस लावायचं अबोली.
बसकन बाई पडलीच पाहिजे.
बाई मागे डोक्यावर.
बोलले ना, ती सिरियसली गेला डेंजर ही.
हा, आधी कुंकू
फक्त इथले प्रयोग पुण्यात कर.
आणि तिथल्या इथे.
काजल पहिले करायला लागतील पहिले.
हो ना चाललंय.
काढा का बाई, फोटो काढून द्या.
आला
थांब थांब.
थोडं तिकडे जा ना. ए बाबा इकडे पण तू कशाला खाली पाहतो?
प्रतीक इथे पकडा
येते बाई,
सरक रे.
समोर कॅमेराकडे.
असं तिकडे काय, मला वाटलं तुझ्याकडे बघेल.
पप्पा येतोय का?
तुझ्याकडे येतात ना असे फोटो?
ए पप्पा येतोय का? पप्पा
कसे असे कसे असे.
हात लांब करून द्या तुमच्या.
असा कसा
हा आल्या.
असा कसा
तर नंतर दागिने घालून फोटो काढा.
मागे वर मी घातली जाते ना.
कारण म्हणजे आपण उभं राहिलं पाहिजे.
नाही, आम्हाला द्यायचं आहे म्हणून
चला द्या पटापट.
हो, हेच बरोबर आहे, त्याचं वाक्यच बरोबर आहे.
ठीक आहे आता जे आहे ते. चला.
या.
तुम्ही बसले पाहिजे.
हा, बसा.
मोठे बसले उभे आणि लहाने घेऊन राहिले.
पण मोठ्यांनी द्यायचं असतं ना.
हो, मग हे नमस्कार करतील ना आम्ही
हो
अच्छा हो,
मोठ्या
दसऱ्याला आपण त्यांना द्यायचं असतं.
तुम्ही मानाचे, तुम्ही
तिळगुळ घ्या, गोड बोला.
बसून देत आहे.
लोक मानाचे म्हणून बसवलं.
अच्छा, बापरे, पुढच्या वर्षी
हा.
तुम्हाला सण द्यायला आम्हाला कसा मिळेल ना?
नाही, पुढच्या वर्षी नाही म्हणा.
नाही.
तिळगुळ घे,
शूट चालू आला का?
हा,
तिळगुळ घे, गोड गोड बोल, हा शुभ आशीर्वाद.
कोणाशी बोलायचं कोण?
सगळ्यांची. आता तुला आता म्हणजे जे जे वाक्य तुला कटू काढता येतील,
नाव नाव नाही नाही नाव सांगा ना तुम्ही आता.
जे वाक्य आता कटू काढता येतील ते
तोंडात नको करू.
चला
ठीक आहे.
तिळगुळ घे, तू गोडच बोल.
तिळगुळ घे, गोड गोड बोल, हा तुला शुभ आशीर्वाद.
लाडू पण मला लाडू लाडू दिलाय.
जास्त गोड बोलायची गरज.
घे, तिळगुळ घ्या, गोड बोला.
जास्त गोड बोलायची गरज आहे म्हणे, म्हणून लाडू दिलाय.
तुला हा चांगला नरम लाडू आहे.
मजा मजा करतो, चिडू नका हो.
असं नरम आहे म्हणून दिला बाई.
नरम आहे, नरम की तू म्हणजे त्रास नको व्हायला.
अगं बाई
नरम लाडू खा पण गोड बोल. कडक वडी अंकुरला देतो मी.
घरातली मोठी सून.
तुला लाडूच दिलाय.
नाही नाही, वडी आहे.
नाही, लाडू दिला त्याला.
का रे?
लाडू दिला.
काय सांगतो मग वडी?
नाही नाही.
अहो, तुम्ही पण पाहिजे.
कसं होईल मग म्हणजे
तुम्हाला नुसतं तिळगुळ तर देता येईल ना.
सोनू आता सेट झाली का पुण्याला?
हो, मग 2.5 वर्ष होऊन गेले.
2 वर्ष.
2 वर्ष होऊन गेले जवळपास. आली ना ती आता.
आली कधी आता संक्रांती?
सध्या सुट्टी नाही, नाही, सुट्टी आहे सध्या. सुट्टी आहे.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
भाऊ गोडच बोलतात ना.
आज संक्रांत
म्हणून जास्त गोड बोला.
आई देवाणाचं कुठे ठेवलं?
अगं दिला ना तुला.
बोला तुम्ही. वहीन तुम्ही ते म्हणलं तुम्हाला जे बोलायचं ते चालू ठेवा.
मी काही दाबून दाबणार.
बोला बोला, बिंदास बोला. तुमचं प्रेम दिसू द्या.
हा, तिळगुळ घे गोड, खऱ्या अर्थाने गोड गोड बोल, खऱ्या अर्थाने बोल.
खऱ्या अर्थाने म्हणजे काय असतं? खोटा अर्थ काय असतो?
सो गाईज, तुम्ही म्हणाल की आता हळदी कुंकू वगैरे लावून कुठे चालली आहे? सो मी आता पुण्याला चाललेली आहे, जळगावला आता पुण्याला निघते आहे मी आता. पण उद्याचा व्हिडिओ जो आहे ना, तो उद्या मी गेलेली होती, मी काकांच्या घरी गेलेली होती. जावयाला बोलवलेलं होतं मोठ्या काकांनी जेवायला. सगळे जावयाचे लाड पुरवत होते. सो जावयाचा व्हिडिओ आहे उद्याचा. आणि मस्त त्याला माझी इच्छा होती गजानन महाराजांच्या मंदिरात न्यायची, तर आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरात गेलो होतो. पण थोडासा ट्विस्ट आहे, गजानन महाराजांचं दर्शन झालं का नाही हे जरा तुम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला. आता मी निघते आहे, सो मला थोडीशी जायची घाई आहे. So bye. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.